मी मी कवठेचे
पाचवी ते दहावीपर्यंत जिल्हा परिषद शिक्षण शाळेमध्ये शिक्षण मुलांचा दुकान आहे.
मी नंदकिशोर किसनराव गोंधळे. मी पूर्वी शिक्षक होतो. शिक्षकी सोडून मी हेल्थमध्ये गेलो. मला तीन मुले असून तिन्ही इंजिनियर आहे. एक मुलगी माझी विदेशात आहे. मला पेन्शन मिळते, मी सुखी आहे.
मी श्रीधर त्रिभुवनकर, मूळचा राहणार मुंगी, आता स्थायिक.
सुखी जीवन जगतो बस.
नाही ना, तसं कशाला ते नको. मी रावसाहेब बाबूराव ढवळे. माझं शालेय शिक्षण यात पैठण झालं, राहणार पैठणच आहे. काही दिवस कॉलेजचे गेले, अगदी आनंदात गेले. तीन मुलींनी एकच मुलगा आहे, त्याच्यात काही शंका नाही. सर्व बालमित्रांना नमस्कार, जय हिंद.
माझं नाव पुंडलिक जयवंतराव देश. पंच्याऐंशी पासून एस टी महामंडळामध्ये मी कार्यरत आहे. आमचे मित्र गणेश भावसार, सुरेश गणगे, रावसाहेब ढवळे यांनी सगळे तुम्हाला यायला काय हरकत नाही, कारण आपण समवयीन आहोत, यामुळं मी या ठिकाणी आलो आणि पीठ आहे. कारण त्यावेळेचं शिक्षण अशा प्रकारे होतं. एक थोडीशी कविता मला जी आठवते ती गगनभेदी पती लोकांची होय दाट धरतीची गीत चालती निभाळी कोपऱ्याची गुणगुण. अशा प्रकारे त्यावेळेचं शिक्षण होतं की माणसाच्या मनपटलावर आज साठ सत्तर वर्षाचा काळ झाला तरी मनपटलावर पाचवी सहावीचा कविता पाठ करून.
गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. भावा गुण गाईन आवडी हेच माझी सर्व जोडी. या न्यायाप्रमाणे एकावन्न वर्षानंतर हे जे बालपणाचे मित्र, खरोखरच टाइम थोडा आणि सोंग जास्त, बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु वेळेच्या अभावी बरं का, वेळेच्या अभावी माझा फक्त मी परिचय देईल. असं आमच्या सन्मानित व्यासपीठाला असं मोकळ्या मनाने एक तास दोन तास असं बोलण्याचं परवडले पाहिजे, परंतु नाही, टायमाला फार महत्व आहे. आम्ही आमचे गुरु आणि त्या त्या तऱ्हेचे आम्ही विद्यार्थी सर्वजण, कारण टायमाच्या अगोदर पेपर दिला पाहिजे, हिसकून घेतल्यावर काय मजा आहे. म्हणून करतो आणि माझा महाविद्यालयाचा पदवीधर आणि तदनंतर मी इरिगेशन खात्यामध्ये कॅनल इन्स्पेक्टर म्हणून कार्यरत होतो. मी दोन हजार बाराला रिटायर झालो आणि जवळजवळ सगळेच माझे बालमित्र. मी माझं दोन शब्द पूर्ण करतो.
कार्यक्रम आयोजित केला त्या आयोजकांना नमस्कार करून मी माझा परिचयाला सुरुवात करतो. माझे नाव दत्तात्रय जनार्दन पान्नाभट्टे असून मी पैठणीचे रहिवासी असून मला दोन मुले व एक मुलगी आहे. दोन्ही मुलं सर्व्हिस करतात आणि मुलगी ही सर्व्हिस करते.
स्वामी शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. मी पंडित काशीनाथ भागवत, प्रायमरी स्कूल आपल्या घराजवळ होतं रंगाराठीवर. नंतर पाचवीपासून तर दहावीपर्यंत गव्हर्नमेंट हायस्कूल येथे मॅट्रिकला होतो आम्ही एकोणीसशे त्र्याहत्तरची बॅच. नंतर कॉलेज शिक्षण झालं. नंतर मी एस टी महामंडळात प्रशासकीय सेवक कार्यरत होतो. वीसशे तेरामध्ये मी रिटायर झालो. आता बाबाबाई यांची सत्तर संपन्न एकाहत्तर वर्षात लवकर पदार्पण होईल. आणि मला एक मुलगा आहे, तो प्राध्यापक आहे औरंगाबादला. त्यांनी एक मुलगा असं माझं सुखी आणि आनंदी जीवन आहे. मी सध्या रेणुका माता चव्हाण एक बार पाच रोड इथं मागच्याच वर्षीपासून राहायला घर बांधलेले आणि आपल्या आशीर्वादाने नाथ महाराजांच्या मी आनंदी जीवन जगत आहे. मी सर्वांना एकच विनंती करतो, आपलं आयुष्य आपलं मन मोकळं ठेवा, जीवन चांगलं ठेवा. बाकी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दुसरा मुलगा आहे तो मार्केटिंगमध्ये एच एम आहे आणि मी स्वतः रिटायर आहे. आता याच्यावरनं मला एक थोडंसं सांगावंसं वाटतंय. दिलीप चव्हाण माझं नाव आहे, राहणार मी पैठणचा आहे, परंतु मुलाच्या शिक्षणामुळे मी औरंगाबादला राहायला गेलो.
नाम बोलो.
करीत होतो. मला दोन मुलं आहे, दोन्ही मुलं ड्रायव्हिंग करतात. मला दोन मुली दोन मुली आहे, दोन्ही सगळ्याचे लग्न झालेले आहे आणि मी सुखा सुख आणि समाधानी जगत होतो.
मी सुभाष खरात, एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या बॅचला मी होतो आणि तिथून SAMBHAJINAGARला माझं कॉलेज शिक्षण झालं. नंतर महाराष्ट्र ग्रामीण बँकेतून मी आता निवृत्त झालो आणि माझा मुलगा जी पी एल कंपनीत असतो. धन्यवाद.
पुरुषोत्तम काळवीट, शिवाजीनगर परभणी येथे असतो. व्यवसायाने फॅब्रिकेटर होतो. आता सेवानिवृत्त आहे. मला एक मुलगी एक मुलगा आहे. दोघंही व्यवस्थितशीर आहे आणि मी सुखी आहे.
नमस्कार बालमित्रांनो, मी चंद्रकांत गोरे. माझं प्राथमिक हायस्कूल आणि वि- महाविद्यालयांचं शिक्षण इथंच पैठणला झालं. मी सर्व्हिसला SAMBHAJINAGARला ए पी आय कंपनीमध्ये होतो आणि रिटायर झालो. आता आ, घरीच आहे.
राहणार पैठण. मला एक मुलगी आहे, डॉक्टर आहे, व्यवसाय करते, मी सुखात आहे.
रामनारायण मुंदडा. मी नाथ गल्लीमध्ये राहतो. मी नाथ पेपरमध्ये होतो, रिटायर झालो. आता दैव धर्माचं सानिध्य, भागवत कीर्तन काही कार्यक्रम घेतो. माझा मुलगा इंजिनियर आहे. एवढं सांगून मी माझा परिचय देतो.
सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व बालमित्र, आज खऱ्या अर्थानं दुग्ध शर्करा योग आलेला आहे. एकावन्न वर्षानंतर आपण आज भेटतोय. बालपणाचे मित्र म्हातारपणी भेटताय, यासारखा सुदिन आज नाहीये. पैठणच्या पुण्यभूमीमध्ये शांती परब्रह्म एकनाथ महाराज आणि बाराव्या शतकामध्ये श्री चक्रधर स्वामी च्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. मी माझं मनोगत दोन मिनिटात व्यक्त करतो. आशा करतो की सदरावाड्याची वेळ आणणार नाही तुम्हाला. मित्रांनो, काय असतं बा, हा जो हा जो योग आहे, संयोजकाचे खऱ्या अर्थानं खूप खूप आभार आहे की हा योग त्यांनी आणला. मित्रांनो, उत्तरार्धामध्ये आपण सर्व आहोत. आता आपण शेवटच्या जीवनाच्या टप्प्यामध्ये आहोत. तर या ठिकाणी सर्वांना उत्तम आरोग्य लाभो आणि दीर्घायुष्य लाभो अशी मी ईश्वराजवळ प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राहणार पाटेगाव. मला दोन मुलं आहे, एक मुलगी आहे, मुलगी पैठणला आहे, मुलगा बी पैठणला डेपोमध्ये आहे मेकॅनिक, आणि एक शेती बघतो. फकीरचंद दिनकरराव घ्यावारे, पोलीस पाटील, पाटेगाव रिटायर झालेले आहे.
जय श्रीकृष्ण. मी लक्ष्मीकांत लोहिया. मला दोन मुलं, एक मुलगी आहे. माझं बालाजी मेडिकल म्हणून दुकान आहे. मी तीस वर्ष पिंपळवाडीला दुकान, किराणा दुकान होते. आता बालाजी मेडिकल मुलगा सांभाळतो.
राव तोडेवाले, महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये नोकरीला होतो. पस्तीस वर्ष सेवा केली. त्यानंतर रिटायर झाल्यानंतर मी नर्मदेचा पायी परिक्रमा एक तट ओंकारेश्वर ते विमलेश्वर केलेला आहे. त्यानंतर एक वर्ष आळंदी ते पंढरपूर आणि एक वर्ष पैठण ते पंढरपूर पायी वारी केलेली आहे. मला
रमेश वामनराव बावस्कर. माझं शालेय शिक्षण पाचवी ते दहावीपर्यंत गव्हर्नमेंट हायस्कूल पैठणला झालं. नंतर आम्ही SAMBHAJINAGARमध्ये कंपनीमध्ये हे झालं, रिटायर झालो. मला दोन दोन मुलं नाही, दोन मुली एक मुलगा आहे. मुलाचा व्यवसाय आहे, दोन्ही मुलीचे लग्न झाले, बाकी सगळे अनाथ आहे.
भाडकर. इथं चौथी ते बी कॉमपर्यंत इथं शिक्षण झालं. माझे वडील जिल्हा परिषद शाळेत शिक्षक होते इथं आणि मी एम एस सी बीमध्ये सर्व्हिसला होतो. दोन हजार चौदाला रिटायर झालो. एक मुलगा एक मुलगी आहे, दोघे सुखात आहे.
तालुका पैठण, जिल्हा छत्रपती SAMBHAJINAGAR. मी एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरच्या बॅचचा विद्यार्थी आहे आणि आपण सर्व हे बरोबरच शिकलेले आहोत. मी सध्या पाटेगाव येथे राहत असून पाटेगावला दोन टर्मपासून सरपंच म्हणून काम करतो आणि साहेबा संस्थेत आजही मॅनेजर म्हणून काम करत आहे.
मी लक्ष्मण पुंडलिक लाड, पैठण, सध्या यशवंतनगरमध्ये राहायला आहे. एक नाथांची सेवा म्हणून मला पैठणच्या नाथाची सेवा या ठिकाणी अन्नक्षेत्रामध्ये जवळपास आठ वर्ष सेवा केली मी. ही सेवा जवळजवळ चारशे वर्षात कोणाला जमली नाही, ती हरिकृपा सेवा समितीने करून दाखवली. आता सध्या नाथ संस्थान ही सेवा चालवत आहे. ही.
सर्व संयोजक मंडळींनी आपली सर्वांची बालमित्रांची भेट घालून दिली याच्याबद्दल धन्यवाद. आणि आपणही लांबून आलात वेळात वेळ काढून, त्यामुळं सर्वांचे मनस्पूर्वक आभार. मी सध्या पुण्याला असतो, रंगारेड्डीवर आम्ही राहत होतो. आता सध्या माझा मुलगा आमची पूर्ण सातारा जिल्ह्याची डीलरशिप आहे त्याच्याकडे महिंद्रा ट्रॅक्टरची. माझ्या तिन्ही मुली क्लास वन ऑफिसर आहेत, दोन.
माझं नाव मच्छिंद्र लक्ष्मण रावस, मा मच्छिंद्र लक्ष्मण रावस, राहणार पाटेगाव, हल्ली मुक्काम जालना. मी पारेषण कंपनीमध्ये सिनियर ऑपरेटर म्हणून रिटायर झालो आणि जालन्याला सध्या शेती करतो. शेतीनिष्ठ पुरस शेतीनिष्ठ शेतकरी म्हणून मला राज्य स्तरावर पुरस्कार सुद्धा भेटला.
सुरेश पगारे, रिटायर नायब तहसीलदार. मला दोन मुलं खाजगी सर्व्हिसमध्ये आहेत. बाकी सगळं सर्व मित्रांना सप्रेम नमस्कार.
सेवक बरं, मी म्हणून म्हणायला नाही पाहिजे, मी आपल्या सर्वांचा सेवक किशनचंद कवडामल सेजवानी, राहणार पैठण, झेड पी बॉईज हायस्कूलमध्ये शिक्षण झालेले. आपण सर्व वर्गमित्र आहोत आणि आज हा जो दिवस घडवला गेलेला आहे त्याचा श्रेय माननीय श्री प्रदीपजी पटेल आणि गणेशजी भावसार यांच्यामुळे हा घडलेला आहे. फार चांगली व्यवस्था झालेली आहे आणि सगळ्यांची ओळख झाली. एकाच प्लॅटफॉर्मवर सगळ्यांच्या भेटीगाठी झाली, एकाच दिवशी एकाच वेळेसला. हा एक फार मोठी महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मला दोन मुलं, चार मुली आहेत, सगळ्यांचे लग्न झालेले आहेत, सगळे व्यवस्थित आहे. गुरु महाराजांची कृपा आहे.
माझं नाव अहमद हुसेन आंबेकर, राहणार पैठण. एकोणीसशे बहात्तरच्या बॅचचे मी विद्यार्थी आहे. माझा व्यवसाय राणा हैदराबाद पैठण समोर मेन रोडवर आहे. मला तीन मुलं आणि एक मुलगी आहे. परिवार अगदी आनंदी आहे, एवढं बोलून माझं.
दिवस आहे की ज्याला आज विरंगुळा म्हणता येईल. आज प्रत्येकाला उदाहरण काम आहे, रिकामी कोण नाही आहे आणि सगळं विसरून आज जो आपण हा जो मित्रपरिवाराचा आनंदा सोहळा घेतला, सगळं विसरलो आपण. आणि खरंच आज सुद्धा योग आहे तर हा वारंवार आपल्याला दरवर्षी यावा आणि आपण ऐकून घ्या. माझा परिचय मधुकर झुंबरराव गारपागारे, त्र्याहत्तरचा मॅट्रिक पास आणि आता रिटायर झालो. एक मुलगा इंजिनियर आहे, दोन मुली आहे, दोघे शिक्षक आहे, प्रा प्राध्यापक आहे.
अशोक डांबरे,
माझं शिक्षण जिल्हा परिषदला झालेलं आहे. त्याच्यानंतर मी एस टीमध्ये चौतीस वर्ष नोकरी केली. मला दोन मुलं आहेत. मोठा मुलगा भांड्याचा व्यवसाय करतो बिडकीनला आणि लहान मुलगा सर्व्हिसला आहे.
पाटील मिवारे, दोन मुलं आहेत, दोन मुली आहेत, एकदम सुखी.
प्रभाकर दत्तात्रय डांगरे, राहणार SAMBHAJINAGAR. मला दोन मुली आहे, एक मुलगा आहे. मुलगा सी ए झालेला आहे, ऑफिस कॅनडला टाकलेलं आहे. एक
बाबुराव डांगरे, राहणार पैठण. मला दोन मुलं, तीन मुलं आणि एक मुलगी आहे. माझा सर्व परिवार सुखी आहे. धन्यवाद सर्वांना, नमस्कार.
विलास दत्तात्रय उफाडे आणि सर्व मित्रमंडळी यांचे आभार मानतो. कार्यक्रमाचे नियोजक, प्रायोजक, आयोजक आणि निवेदक यांचे सुद्धा आभार शंभर शंभर टक्के आभार मानतो आभार मानतो.
मी जगन्नाथ परदेशी मी जगन्नाथ परदेशी असं मी जगन्नाथ परदेशी. शिक्षण पहिली ते दुसरी प्राथमिक शाळा नंबर दोन आणि चौथी पाचवी ते दहावी नाथ हायस्कूल, दहावी ते कॉलेजपर्यंत प्रतिष्ठान महाविद्यालय. मला दोन मुलं, एक मुलगी, एक नातू आहे. मुलं शे कंस्ट्रक्शनचे काम पाहतात, नातू बी कंस्ट्रक्शनचे काम पाहतात.
कुमार वायगावकर. माझं शिक्षण पैठणमध्ये गव्हर्नमेंट हायस्कूलला झालेलं आहे. सध्या मी संभाजीनगरला राहतो आहे. मला तीन मुली, एक मुलगा आहे. तिन्हींचे लग्न झालेले आहे. सगळे मजेत आहेत. नाथ नाथ महाराजाचा आशीर्वाद आहे.
I C I C बँकेत आहे.
डॉक्टर पदमकुमार काष्टीवार. मी डॉक्टर पदमकुमार काष्टीवार गेल्या एक्केचाळीस वर्षापासून मी पिंपळवाडी येथे प्रॅक्टिस करतो. मला दोन मुलं आहेत. एक इथं प्लॉटिंगचं आणि कन्स्ट्रक्शनचं काम करतो. माझी छोट्या मुलाची एक मॅरेटा बॅग, जी ट्रॉली बॅग येते, त्याचं स्वतःचं प्रॉडक्शन आहे.
हां, मी भीमराव ढवळे, राहणार पैठण. मला दोन मुलं आहेत, दोन मुली आहेत. मी शेती केली, मुलं बी शेती करतात.
व्यासपीठावर नमस्कार. मी विकास पतंगे, पैठण येथे शिक्षण झालेले गव्हर्नमेंट हायस्कूलला. आणि पैठणमध्ये फक्त म सांगायचं माझ्याबद्दल की फक्त क्रिकेट हा एक विषय असा होता की हे आता आलेलीच पूर्ण बॅच, विजू चव्हाण, विजू वायगावकर, बबन तांबे, प्रदीपजी पटेल. आणि क्रिकेट म्हणजे आमचं पैठणचं नाव गावात नाव आम्ही राखलेलं आहे पैठणचं पूर्ण आपल्या मराठवाड्यामध्ये. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासनं तर पंच्याऐंशीपर्यंत क्रिकेटचं आम्ही नाव पैठणचं उज्ज्वल केलेलं आहे.
जीवनाची स्टोरी सांगितली त्याबद्दल सरांना खूप खूप धन्यवाद.
विनंती करतो की त्यांनी आपला परिचय.
मध्ये I T company service करतो व सुनबाई मराठवाडा विभागीय कार्यालय एस टी महामंडळ इथे इंजिनियर म्हणून आहे. बाकी सर्व सुखाने आहे.
माझं नाव दिनेश मुंदडा. आपण सर्व मी वर्गमित्रच आहोत. मला झाडांचा छंद असल्यामुळे पंचवीस वर्षात मी खूप झाडं लावली आणि माझ्याकडे आयुर्वेदिक आणि नक्षत्रांची झाडी किंवा आपल्या आयुर्वेदाला जे लागतात ती सर्व झाडे मी लावलेली आहेत. आणि त्या प्रित्यर्थ माझा श्रीरामपूरला बारा जानेवारीला मोठा सत्कार झाला. त्याच्यात माझं पैठणचं नाव मी मोठं केलं, पैठणचे म्हणून सांगितलं मी. मला कृष्णाला ती राधा हे मणीची माळ करून आणि ती घालीत होती. आणि सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट सांगतो, भगवंताला आपण जी काही वस्तू वाहतो, मग फूल असो, पान असो, फळ असो, हे सर्व आपल्या आयुर्वेदात महत्त्वाचे आहे आणि आपल्या लोक देतच असतो सर्वांना. तर जरूर जरूर एखाद्या वेळेस या. मी साखर कारखाना पैठण तेथे राहतो.
त्र्यंबकदास पटेल, पैठण. मला दोन मुली, एक मुलगा. मुलगा मुलाला पेपर बॅगची फॅक्टरी टाकून दिलेली आहे आणि दुकानात पार्टनरशिप करून दिलेली आहे. आता मी रिटायरमेंट लाईफ जीव जीवन करतो आहे.
नमस्कार, माझं नाव सोमनाथ सीताराम परदेशी. मला दोन मुलं आणि एक मुलगी आहे. माझा व्यवसाय सिनेमा टाकी सगळ्याला परिचयाचा असेल, पण आता सिनेमा धंदा कमी झाल्यामुळे सिनेमा टाकीचा मी आता मंगल कार्यालय करून टाकतो आणि मंगल कार्यालयाचा मी व्यवसाय करतो आणि सध्या थोडंफार काही प्लॉटिंगचा व्यवसाय करतो. तर एवढा माझा परिचय आहे.
सर्व बालमित्रांना नमस्कार. मी अनिल नटवरलाल सराफ. सर्व सगळ्यांचा परिचय आहे माझा. मला एक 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 मुलगी आणि दोन मुले आहेत.
एक पैठणचं एक असं व्यक्तिमत्व की ते की लहान मुलापासून तर मोठ्या अगदी ज्येष्ठ सत्तर ऐंशी वर्षापर्यंतच्या व्यक्तीला अनिलजी सराफ काय आहे हे माहिती, कारण त्यांचा वडिलांचा पूर्वापार व्यवसाय सोन्या चांदीचे व्यापारी आणि अतिशय विश्वासू आणि भरोसेमंद दुकान म्हणजे अनिल शेठ आणि त्याच्या वडिलांचं मोतीलालजींचं दुकान. लहान मुलगा आणि अतिशय सज्जन, शांत चित्ताचे, धार्मिक व्यक्तीचे पैठणमधल्या विविध मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं काम आमच्या अनिलजींनी केलेलं आहे. सगळे कार्य कार्यक्रम म्हणजे सक्सेस झाले. मित्र, माझी एक मनाची इच्छा अशी आहे की दरवर्षी जर आपण असा गेट टुगेदर घेतो, दर वर्षातून एकदा आपण सगळेजण भेटतो, काय अडचण नाही.
तर सगळेजण जर तयार असाल तर एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांना अनुमोदन द्या. वर्षातून एकदा आपण भेटायचं, जिवंत आहे तोपर्यंत भेटायचं. काही नाही, या कार्यक्रमात साधारण जर खर्च जर पाहिला आजचा आम्ही तर पंधरा ते वीस.